त्यातलं प्रेम अजून वाढलं. महादेवाला असं वाटलं मी आता परीक्षा घेतो, आणि स्वतः महादेव निघाले पार्वतीची परीक्षा घेण्यासाठी. बा महादेव कसे निघाले, परीक्षा कशी घेतली पार्वतीची? ब्राह्मणाच्या रूपामध्ये निघाले आणि आले पार्वतीकडे. पार्वतीला वाटलं माझा हात त्या ब्राह्मणाने पकडला. रागामध्ये आलेली पार्वती ज्यावेळेस पाहते तर काय, तर पार्वतीनं पाहिलं तर हे प्रत्यक्ष महादेव त्या रूपामध्ये होते. महादेव स्वतःच्या रूपामध्ये आले. पार्वतीनं नजर टाकली, महादेव आलेले होते. आता पार्वतीनं नजर खाली घेतली, लाजली पार्वती माता. लाजण्यासारखा अलंकार नाही. लाजता येत असेल तर अलंकार कशाला, आणि बुद्धी जर चांगली असेल तर राज्य कशाला. पार्वतीनं नजर खाली घातली, पार्वती माता लाजली. पूर्वीच्या महिला मंडळ लाजायच्या, पूर्वीच्या, आता शक्यतो काही दिसत नाही. नामनासा पार्वती देवी सर्वदेवस्तुत पुनः सती सक्त तनु प्रीत्या मेनका तनया भवन. आता प्रसंग असा झाला की पार्वती महादेवाने हात पकडल्यानंतर पार्वती लाजली आणि पार्वतीनं माफी मागितली. महादेवा मला क्षमा करा, माझी पहिली चूक मी तुम्हाला ओळखलं नाही, या वेशामध्ये आला होता ब्राह्मणाच्या. माझी दुसरी चूक की मी तुमचा अपमान केला होता. आणि माझी तिसरी चूक अशी आहे की तुम्ही भिक्षा मागण्यासाठी आलेले असताना भिक्षेकरूला कधी दंड बोलू नये, पण मी तुम्हाला बोलले, मी ओळखलं नाही तुम्हाला, मी बोलले, तुम्हाला नाना प्रकारचे शब्द काढले. महादेव तिच्या समोर प्रगट रूपात स्वतः प्रगट झाले होते. महादेव म्हणतात की तुझ्या सगळ्या चुका मी मान्य करतो. आणि आता महादेवाने स्वतः मागणी घातली, हे मुली माझ्याशी लग्न करशील का? आता मात्र पार्वती भाव खाऊ लागली. पार्वती म्हणते लग्न करायला बरी मी राजी होईल, मी का रस्त्यावर पडलेली वाटली तुम्हाला? माझ्याशी लग्न करायचं असेल तर आधी घरी या आणि माझ्या बाबाला मागणी घाला. माझे बाबा ज्यावेळेस होकार देतील त्याच वेळेस मी तुमच्याशी लग्न करेन. एक लक्षात असू द्या, मी माझ्या कथेमध्ये शक्यतो वरिष्ठ लोकांपेक्षा तरुण मुलांना आणि मुलींना जास्त प्राधान्य देतो. पहा, तरुण मुला मुलींना जास्त प्राधान्य आहे माझं. त्याचं कारण असं आहे की लव जिहाद नावाचा तो राक्षस आपल्या मुलींना गिळंकृत करण्यासाठी येऊन बसलेला आहे. जरा सावधान. मी कधी कधी समाजकारण सुद्धा करतो या माध्यमातून, पण काही शब्द मी असे रोखून ठेवलेत बरं, मला अशा मोकळेपणाने नाही बोलता येते.
कारण ज्या ठिकाणी आपण राहत असतो तिथं माणसाने शब्द सांभाळून बोलावे. म्हणून मी जरा शब्द असे मोकळे नाही सोडले माझे, नाही तर मी जर इकडे बाहेर असलो असतो असे मोकळं बोललो असतो चांगलं. पण काही शब्द असे असतात की ते शब्द वापरू नये. या गादीवर बसल्यानंतर महाराज लोकांनी समाज प्रबोधन सुद्धा करावं आणि आपला हा हिंदू धर्म कायम राहिला पाहिजे, त्यासाठी प्रत्येक महाराजांनी प्रयत्न करावा. मी माझ्या कथेमध्ये तरुण वर्गांना जास्त महत्त्व देतो, विशेष म्हणजे तरुण मुलींना जास्त महत्त्व देतो बा. कारण ही कथा अशी आहे की पार्वती काय म्हटली की माझ्याशी जर तुम्हाला लग्न करायचं असेल महादेवा तर माझ्या घरी या, माझ्या बाबांना तुम्ही मागणी घाला आणि माझे बाबा ज्यावेळेस होकार देतील त्याच वेळेस मी लग्न करायला तयार आहे. म्हणून इथल्या तरुण मुलींना माझे फक्त एकच म्हणणं आहे की लव जिहाद नावाचा तो राक्षस आपल्याला गिळण्यासाठी आलेला आहे, जरा सावधान. आणि क्षणिक सुख असतं, त्या क्षणिक सुखाच्या पाठीमागे कधी लागायचं नसतं. हे 4 दिवसाचं सुख असतं, नंतर कोणी विचारत नाही. लग्नाच्या आधीच म्हणतात तुला मुंबईला फिरवील, तुला दिल्लीला फिरवील, आणि लग्न झाल्यानंतर गॅसवर गरगर गरगर चक्कर येऊस तर फिरवील. हे 4 दिवसाचं सुख असतं. मी गमतीच्या गोष्ट नाही करत, मी विशेषतः मुलींना जास्त विशेषतः बोलतो बा. हे गमतीचं सुख नाहीये, हे गमत नाहीये. ही एका क्षणिक सुखामुळं पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होऊन जातं. म्हणून कुठे काय करावं आणि कुठे कसं वागावं तरुण मुलींना सांगणं फार गरजेचं आहे बा. वयामध्ये आलेल्या मुलींना गाढवं सुद्धा चांगले वाटतात असं म्हणतात बा. शब्द नीट आहे का माझे? वयामध्ये आलेल्या मुलींना गाढवं सुद्धा चांगले वाटतात. आता याची कठोर शब्द माझ्याकडे अजून कठोर शब्द आहेत, मी वापरतो. त्याचं कारण फक्त ध्येय एकच आहे की आपला हिंदू धर्म कायमस्वरूपी स्थित राहिला पाहिजे. आपल्या हिंदू धर्मासारखा धर्म नाहीये. जो हिंदू धर्माची गोष्ट करेल त्याच्याच पाठीशी आपण राहू. म्हणून आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज का प्रिय आहेत? कारण महाराजांनी जीवाचं रान केलेलं आहे. महाराजांनी सगळं आयुष्य या हिंदू धर्मासाठी अर्पण केलेलं आहे. म्हणून आम्ही नेहमी नेहमी म्हणतो, एकच राजा, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या देवाचं नाव गाजत गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजत गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजत गड किल्ल्याच्या दगडावर. थोडा ऐकू दे, गाणं चालू ऐकू.
जय हो. टाळी वाजवा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या छातीवर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर. प्राणपणाने लढले मावळे भरोसाच्या राजावर, प्राणपणाने लढले मावळे भरोसाच्या राजावर. माझ्या देवाचं नाव गाजत गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजत गड किल्ल्याच्या दगडावर. जय हो. आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर. जोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज होते तोपर्यंत झेंडा अखंडपणे तेथ होता. आणि म्हणून या तरुण मुलींना विनंती आहे, आपला हा हिंदू धर्म खाली येता कामा नये. क्षणिक सुखाच्या पाठीमागे पळायचं नाही. आणि लव जिहाद नावाचा जो राक्षस आहे तो आपल्याला गिळण्यासाठी आलाय. सावधान सावधान. तरुण मुलींना विनंती आहे. आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा. जात पातना धर्म मानिला जगला माणूस कीवरा. पुन्हा जन्म घ्या अशीच इच्छा शिवभक्ताच्या हृदयावर, पुन्हा जन्म घ्या अशीच इच्छा शिवभक्ताच्या हृदयावर. माझ्या देवाचं नाव गाजत गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजत गड किल्ल्याच्या दगडावर.
जय हो. माझ्या देवाचं नाव गाजत गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजत गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजत गड किल्ल्याच्या दगडावर. छत्रपती शिवाजी महाराज की जय, सर्वेश्वर भगवान की जय. जो व्यक्ती हिंदू धर्मासाठी जगेल त्याच्याच पाठीमागे आपण आहे. आपण कुठल्या पार्टीचे नाहीयेत, पण क्षणिक सुखासाठी आयुष्य उद्ध्वस्त करू नका. शिवपुराणाची कथा काय शिकवते, या पुराणातून आपल्याला काय शिकायचं आहे? पार्वती म्हणते तुम्ही घरी या, वडिलाला मागणी घाला, तेव्हाच मी लग्न करील. वेताळ नाचत आलेले होते. भूत वेताळ नाचती, भूत वेताळ नाचती, भूत वेताळ नाचती, भूत वेताळ नाचती, हर्षयुक्त उमापती, हर्षयुक्त उमापती, हर्षयुक्त उमापती, हर्षयुक्त उमापती,
उमापती,
गज चर्म व्याघ्रांबरा,
गज चर्म व्याघ्रांबरा,
गज चर्म व्याघ्रांबरा,
गज चर्म व्याघ्रांबरा,
कंठी शोभे वासुकी हार, कंठी शोभे वासुकी हार, शोभे वासुकी हार, कंठी शोभे वासुकी हार,
कंठी कंठी शोभे वासुकी हार, कंठी शोभे वासुकी, कंठी शोभे वासुकी हार, कंठी शोभे वासुकी हार.
भूत वेताळ नाचती, भूत वेताळ नाचती, वेताळ नाचती, वेताळ नाचती,
भूत वेताळ नाचती, भूत वेताळ नाचती, भूत वेताळ नाचती, भूत वेताळ.
भूत वेताळ. आणि चैत्र शुद्ध अष्टमीच्या दिवशी महादेवाचं लग्न पार्वती मातेसोबत मोठ्या आनंदात होऊ लागलं. आपल्या इथे सुद्धा एक सुंदर असं विवाह सोहळा संपन्न होणार आहे. तर आता मी नवरदेव आणि नवरी यांना विनंती करेल की दोघांनी सुद्धा एका सोबत यावं, इथे यावं, इथं उभं राहावं आणि छान आपण या ठिकाणी लग्नाचा सोहळा पूर्ण करणार आहोत. एक जोडपं येत आहे, हातामध्ये अक्षदा फक्त जवळ राहू द्या आणि तोपर्यंत आपण छान महादेवाचा जप करूयात. पहा, येतच आहे, जोडपं येतच आहे.
ओम नमः शिवाय शिवाय नमो. ओम नमः शिवाय शिवाय नमो. ओम नमः शिवाय शिवाय नमो. ओम नमः शिवाय शिवाय नमो.
ओम नमः शिवाय शिवाय नमो.
ओम नमः शिवाय शिवाय नमो. ओम नमः शिवाय शिवाय नमो.
ओम नमः शिवाय शिवाय नमो.
दोन हार.
ओम नमः शिवाय शिवाय नमो.
ओम नमः शिवाय शिवाय नमः. ओम. टाळी वाजवा महिला मंडळ, टाळी वाजवा, भजन करा. जोडी येत आहे, जोडी येत आहे. हात वर, हात वर, जरा टाळी वाजवा चांगली. भाग्यवान आहोत आपण, महाशिवरात्रीचा दिवस आहे आणि महादेवाचं लग्न पार्वती सोबत लागत आहे. ठेक्यामध्ये टाळी वाजवा. आवाज, आवाज, आवाज महिलांनी. ओम नमः शिवाय शिवाय नमः.
ओम नमः शिवाय शिवाय नमो.
ओम नमः शिवाय शिवाय नमः.
शिवाय नमो. ओम नमः शिवाय शिवाय नमो. नमः शिवाय शिवाय नमो.
मुलीचे मामा मुलीला घेऊन या, नवरदेवाचे मामा नवरदेवाला घेऊन या. कोणीतरी मामा व्हा, मामा हरवलेले आहे. जय हो. दोन्ही हार तयार ठेवा.
या सावकाश, या सावकाश, सावकाश, नो मुवमेंट, सावकाश. जय हो. सावकाश सावकाश, जय हो. अंतरपाट धरण्यासाठी दोन व्यक्ती, अंतरपाट धरण्यासाठी सगळ्यांना अक्षदा वाटा, दोघांच्या हातामध्ये हार द्या, मामाकडे द्या. ओम नम शिवाय शिवाय नम ओम, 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 ओम नम शिवाय शिवाय नमः. सगळ्यांनी हातात अक्षदा ठेवा. आपण मंगळाष्टक म्हणणार आहोत. शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान सावधान.
सावधान सावधान,
प्रारंभे विनती करू गणपती विद्या दया सागरा अज्ञानत्व हरोणी बुद्धी मती दे आराध्य मोरेश्वरा चिंता क्लेश दरिद्र दुःख वगे देशांतरा पाठवी. हे रंबा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान. सोन्याच्या रथी पैसोनी बरबरे येतो रवी अंगणी येवो भाग्य रवी तसाच उद्या बाळे तुझ्या जीवनी गुंफोनी करते करात उभया नांदा सुखे सर्वदा हाची आशिष लाडके मुली तुला कुर्यात सदा मंगला शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान. सोन्याच्या रथी पैसोनी वरवरे येतो रवी अंगणी येवो भाग्य रवी तसाच उद्या बाळे तुझ्या जीवनी गुंफोनी करते करा तो भया, नांदा सुखे सर्वदा. आचिया शिष्य लाडके मुली तुला, कुर्यात सदा मंगल, शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, सावधान, सावधान.